तर नमस्कार मंडळी, तर आज आमच्या इथं तुळशीचे लग्न आहे, त्यानिमित्तच मी बदाम आणि मुगा डाळची बर्फी बनवत आहे. इथं मी जवळपास 100 ग्रॅम इथं बदाम घेतले आहेत आणि एक वाटी इथं मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ मी 3 ते 4 तासासाठी भिजत घातली होती आणि बदाम रात्रभर भिजत घातले, म्हणजे साल काढायला अगदी सोपं जातं. आता आपल्याला पूर्ण बदामची साल काढून घ्यायची आहे. आता त्यातलेच बदाम मी थोडेसे साईडला डेकोरेशनसाठी ठेवणार आहे आणि जे मुगाची डाळ भिजत घातली होती त्याचं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बदाम आणि निथळलेले मुगाची डाळ ती त्यामध्ये आपल्याला घालून वाटण तयार करून घ्यायचे. आता वाटताना खूपच जर कोरडी वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा, खूप जास्तही करू नका, अगदी थोडंसंच घाला, म्हणजे सहज वाटता गेली पाहिजे अशी. तर अशा पद्धतीने जे बाकीची मुगाची डाळ आहे ती पण आपल्याला बारीक वाटून घ्यायची. त्यात थोडीशी डाळ जरी राहिली तरी काही हरकत नाही, अशी बर्फी खायला खूप छान लागतं. आता मी जवळपास पूर्ण बदाम आणि मुगाची डाळ बारीक वाटून घेतले. आता जाडबुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये साधारणतः मी 100 ग्रॅम इथं साजूक तूप घेतलेलं आहे आणि वरतून लागलं तर घालणार आहे नंतर. आणि जे वाटलेली मुगाची डाळ आणि बदामचं मिश्रण आहे ते त्यामध्ये आपल्याला घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ही प्रोसिजर आपल्याला मीडियम गॅसवरतीच करायची आहे. तुम्ही जर मोठा गॅस जर कधी केला तर वरतून तर ते ब्राऊन दिसणार, पण आतमध्ये ते कच्ची राहणार. आतपर्यंत मुगाची डाळ चांगली भाजल्या गेली पाहिजेत, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरतीच हे प्रोसिजर पूर्ण करायची. आता एवढंच चांगलं भाजायला मला जवळपास 20 ते 25 मिनटं गेलेले आहेत. आता त्यात थोडंसं खाण्याचा रंग मी मिक्स केला आहे, म्हणजे खूप चांगला रंग येईल त्याला. तुम्हाला आवडत असेल तर घालायचं किंवा नाही घातलं तरी पण चालतं. आता जोपर्यंत चांगलं मिश्रण चांगलं भाजल्या जात नाही आपली डाळ, तोपर्यंत आपल्याला मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये पुन्हा आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचे. जर तुम्हाला खूपच ड्राय वाटत असेल तर त्यात पुन्हा साजूक तूप थोडंसं तुम्ही घालू शकतात. मी साधारणतः 2 चमचे पुन्हा साजूक तूप घालून घेतलं आहे आणि मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. जेवढं आपलं मिश्रण चांगलं परतू तेवढी आपली बर्फी ही खायला अगदीच चविष्ट लागेल, म्हणजे आतपर्यंत चांगलं ते भाजलं जाईल, कच्चेपणा अजिबात राहणार नाही. त्यामध्ये आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचे. एक वाटी साखर घेतलेली मी आणि पाऊण वाटी इथं पाणी घेतलं आहे आणि साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. इथं मी मुगा डाळमध्ये 100 ग्रॅम इथं खवा घेतलेला आहे. तुम्हाला खवा नसेल घालायचं तर तुम्ही मिल्क पावडर वापरा तरी चालतं, पण खव्यामुळे एक वेगळीच टेस्ट आपल्या बर्फीला येते, म्हणून मी इथं 100 ग्रॅम इथं खवा घेतलेला आहे. इथं आपला पाक पण इथं तयार झाला आहे. एक तारी पाक तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तार तुटला की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आणि हे केलेलं पाक जो आहे तो आपल्याला मुगाच्या डाळीच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला मिश्रण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घट्ट होईपर्यंत मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये जर ड्रायफ्रूट घालायचं असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट पण इथं घालू शकतात. त्यामध्ये मी बारीक केलेले ड्रायफ्रूट घातले. तुम्हाला जर थोडेसे जाडसर पाहिजे असतील तर तुम्ही तसे घाला, पण मी तर मिक्सरमध्ये बारीक करून घातलेले आहेत, म्हणजे मला असे आवडतात म्हणून मी असे घातले. तुम्हाला जर थोडेसे जाडसर पाहिजे असेल तर तुम्ही तसेही घालू शकतात. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. जे केलेलं मिश्रण आहे मुगाच्या डाळीचं तो ते आपल्याला ताटामध्ये पसरून घ्यायचे. तुम्हाला जाड लेअरची जर बर्फी पाहिजे असेल तर छोटं भांडं घ्या, म्हणजे जाड लेअर चांगली दिसेल. तुम्हाला आवडत असेल तर. इथं मीडियम साईजची परात घेतली आहेत मी स्टीलची, त्यावरच हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण ताटाला ते पसरून घ्यायचं आहे.
आता पूर्ण मिश्रण ताटाला पसरून घेतलं आहे. त्यावर आपण चांगलं अजून चांगलं डेकोरेट यावं म्हणजे अजून लुक सुंदर दिसावं म्हणून मी इथं चांदीवर पेपर इथं लावून घेणार आहे. आता माझ्याकडे आहे म्हणून मी लावला आहे. तुम्हाला नसेल लावायचं, तुम्ही नाही लावला तरी पण चालतं, किंवा साधे तुम्ही ड्रायफ्रूटचं डेकोरेशन जरी कधी केलं ड्रायफ्रूट किंवा पिस्ता वगैरे लावून तरी चालतं, किंवा साधी सिंपल जरी बर्फी ठेवली तरी चालतं. पण असं केल्यामुळे अजून खूप सुंदर आणि दिसायला पण आकर्षक दिसतील आपली बदाम आणि मुंगदाळची बर्फी. आता याला पूर्ण थंड करून घ्यायचे, नंतरच त्याला कट करून घ्यायचे. आता तुम्ही फ्रीजमध्ये थंड करायला ठेवू शकतात सेट व्हायला, किंवा बाहेर फॅनखाली ठेवलं तरी पण चालतं. आता त्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. ही रेसिपी मी दिवाळीमध्ये पण केली होती, पण त्याचा व्हिडिओ नव्हता काढला. पण आज तुळशीचे लग्न होते, म्हटलं चला आज त्या निमित्तानं आपण हे बर्फी पण बनवावे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करता. आता अशा पद्धतीनं आपल्याला वड्या पूर्ण कट करून घ्यायच्या आहे त्याच्या. तुम्ही जर कोणी आपल्या घरी जर पाहुणे आले तर तुम्ही हे डिश म्हणून त्यांना स्वीट डिश म्हणून देऊ शकतात. येणारे पाहुणेसुद्धा खुश होतील आणि तुमचं कौतुक करून थकणार नाही, एवढी छान आणि चविष्ट रेसिपी आहे. मी बदामच्या हलव्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती, पण म्हटलं चला आज मुंगदाळ आणि बदामचा बर्फी बनवावी. वरतून डेकोरेटसाठी मी पिस्त्याचे काप लावून घेतले, तो हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट पण इथं लावू शकतात. चांदीवर पेपर आणि पिस्त्याच्या कॅपमुळे खूप सुंदर दिसते बर्फी आपली. जशी बाहेर मिळते सेम त्याच पद्धतीनं, त्यापेक्षा पण भारी म्हटलं तरी पण चालेल. आता पूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या आपल्याला कट करून घ्यायचे. तुम्ही जर गरम असताना वड्या कट केल्या तर त्या तुटू शकतात आणि वड्या नीट येणार नाही, म्हणून थंड झाल्यावरच आपल्याला वड्या पूर्ण कट करून घ्यायच्या. मस्त आपली बदाम आणि मुंगदाळची बर्फी तयार झाली, तोंडात टाकताच विरघळणार आहे. एकदा काही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.